Nashik Lok Sabha मतदारसंघासाठी येत्या वीस तारखेला मतदान होणार असून प्रचार देखील अंतिम टप्प्यात आला आहे. उमेदवारांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय नेत्यांच्या सर्वांचं आयोजन सर्वच पक्षांकडून केलं जात आहे. प्रचार देखील अंतिम टप्प्यात आला आहे. Nashik लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ येत्या अठरा तारखेला सामाजिक न्यायमंत्री आर पी आयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या जाहीर सभेचं आयोजन लोंढे मार्ग सातपूर या ठिकाणी करण्यात आलं आहे. याबाबत आर पी आयचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी अधिक माहिती दिली.
माझा सन्मान, माझं संविधान, माझं निशान धनुष्यबाण. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांची प्रचाराची जाहीर सभा शनिवार दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता लोंढे मार्ग प्रवेशद्वार, सिद्धार्थ चौक, स्वारबाबानगर, सातपूर येथे आयोजित करण्यात आले आहे. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की ज्या ज्या वेळे नामदार रामदास आठवले साहेबांची सभा ती नगरसेवकासाठी असेल, आमदारकीसाठी असेल की खासदारकीसाठी असेल, तर ती विजयाची नांदी असते. त्यामुळं नामदार आठवले साहेबांच्या सभेची त्याच पद्धतीनं जल्लोष तयारी करण्यात येत आहे. मी तमाम स्वाभिमानी जनतेला आव्हान करणार आहे की जे इतर उमेदवार उभे आहेत ते सज्ञान आहेत, विद्वान आहेत, बलशाली आहेत, सर्व गुण संपन्न आहे, पण त्यापैकी एकाला अनुभव कुठे आहे? जे गतिमान पद्धतीनं काम करायचं असेल तर मला असं वाटतं हेमंत आप्पा गोडसेच्या व्यतिरिक्त अनुभवी माणूस कोणी नाही. सर्वांना मिळून एक काम दिलं आणि तेच काम हेमंत आप्पा गोडसेला दिलं तर गतिमान पद्धतीनं काम कोण करील हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. निर्णायक निर्धार करण्यासाठी नामदार आठवले साहेब त्यांच्यासोबत सर्व भाजपचे भाजपचे आमदार असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, शिवसेनेचे सर्व आमदार खासदार असतील, मंत्री महोदय असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, मनसेचे सर्व असतील, रिपब्लिकन पक्षाच्या इतर गटाचे असतील, रासपाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सुद्धा विनम्र आवाहन करण्यात येत आहे की आपला मार्ग एकच आहे, आपलं निशाण एक आहे, आपला उद्देश एक आहे. ते परत एकदा सांगतो, माझा सन्मान, माझं संविधान, माझं निशाण धनुष्यबाण. यासाठी आपण सर्वांनी या विजयी निर्धार सभेसाठी शनिवार दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता लोंढे मार्ग प्रवेशद्वार, सिद्धार्थ चौक, स्वारबाबानगर, सातपूर येथे उपस्थित राहावे ही विनम्र अपेक्षा. जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
यावेळी या बैठकीसाठी महायुतीचे पदाधिकारी महेश हिरे, दिनकर पाटील, शशिकांत जाधव, संजय राऊत, समाधान जगताप, मनोज तांबे, चंद्रकांत गोडसे, सागर हरक यांच्यासह शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.